जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या आठवड्यामध्ये कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा या दोन हजार चोवीस सालीच भरण्यात यावा यासाठी पुण्यामध्ये हजारोंच्या संख्येने एकत्र आलात आणि आपण एक मोठं आंदोलन केलं, तीन दिवस आंदोलन केलं. या संदर्भात गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून आपण सरकारशी आणि आयोगाशी पाठपुरावा करतोय. या संदर्भात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अकरा जुलै रोजी सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी झिरो ओव्हरमध्ये ह्या प्रश्नाबद्दल चर्चा सुद्धा केलेली आणि त्यानंतर सरकारकडनं काहीच कृती होत नव्हती. काही विद्यार्थी आणि आपण मुंबईमध्ये स्वतः मंत्रालयात गेलो आणि ह्या फाईलचा पाठपुरावा केला कृषी खात्यासोबत, अर्थ खात्यासोबत आणि सामान्य प्रशासनासोबत सुद्धा. आणि शेवटी जवळजवळ दीड महिन्याने म्हणजे सोळा ऑगस्टला ही फाईल कृषी खात्यातनं माननीय महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यात आली. आणि त्यानंतर आपल्या मुख्यतः ज्या मागण्या होत्या त्यापैकी एक मागणी म्हणजे कृषीच्या जागा ज्या आहेत त्यांचा अंतर्भाव होणं, परीक्षा पुढे ढकलणं आणि कंबाईनच्या संदर्भात सुद्धा आपली मागणी होती. आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने झालं, परंतु आजच पेपरात बातमी आलेली आहे की आयोगाने कृषीची फाईल पुन्हा एकदा कृषी विभागाकडे पाठवलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड नाराजीचं, गोंधळाचं आणि असंतोष असा निर्माण झालेला आहे. शासनाने दोन हजार बावीस साली एक जो जी आर काढलेला त्या जी आरनुसार नवीन संवर्ग हा ऍड केला जाऊ शकत नाही जाहिरातीमध्ये आणि हे कारण देऊन आयोगाने ही फाईल पुन्हा एकदा कृषी विभागाकडे पाठवलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचं हे तीन चाकांचं सरकार आहे. याच्याबद्दल जे संबंधित आमदार आहेत त्यांच्याबरोबरच सत्ताधारी पक्ष, सरकार, मुख्य म्हणजे कृषी खातं, अधिकारी आणि आयोगाला सुद्धा माहिती होती, तरी सुद्धा ह्या मूळ मुद्द्याकडे दुर्लक्ष करून विद्यार्थ्यांशी भावनांशी खेळण्यात आलेलं आहे असं मी अत्यंत जबाबदारीने म्हणतो. कारण सगळ्यांना हे माहिती होतं तरी सुद्धा तो जी आर रद्द न करता ही फाईल कशासाठी पाठवली? फक्त विद्यार्थ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी की विद्यार्थ्यांशी खेळ खेळताय तुम्ही सर्वजण? आज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातनं शेकडो विद्यार्थी पुण्याला येतात, औरंगाबाद असेल, ना नागपूर असेल, अमरावती असेल अशा ठिकाणी जाऊन स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात आणि कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी जवळजवळ एक दोन ते अडीच लाख विद्यार्थी तयारी करतायत आणि एवढं सगळं करून ह्या परत फाईल पाठवण्याच्या कृतीमुळे एक मोठा धक्का बसलाय. त्यानिमित्ताने हा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत येतोय की संबंधित जे लोकप्रतिनिधी आहेत जे ह्या प्रक्रियेमध्ये गुंतले होते आणि सरकार किंवा कृषी खातं अशा पद्धतीच्या गोष्टी करतं आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचा भ्रमनिरास होतो, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. तर ह्या गोष्टीचा या निमित्ताने आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. विद्यार्थ्यांना मी एक नम्रपणे सांगू इच्छितो की काळजी करू नका. आम्ही प्रामाणिकपणे जे जे प्रश्न आपल्यासमोर उभे राहत आहेत ते संविधानिक चौकटी सोडवण्याचा प्रयत्न करतोय. एक आज माननीय मुख्यमंत्र्यांना आपण पत्र देतो या विषयात, या संदर्भात, आणि आता मुख्यमंत्र्यांनी या लक्ष या विषयामध्ये लक्ष घालावं याच्यासाठी विनंती करून आगामी याच आठवड्यामध्ये दोन चार दिवसांमध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पाठपुरावा करून तो जो जी आर आहे तो जी आर रद्द करण्याची मला वाटतं जवळजवळ सर्वच या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा प्रयत्न करतायत. तर आपण मुख्यमंत्र्यांना हा जी आर रद्द करायला सांगूया, जेणेकरून कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा जे काही अडथळे आहेत ते सगळे दूर होतील आणि कृषीची परीक्षा सुद्धा आत्ता दोन हजार चोवीस मध्येच घेण्यासाठी आयोग ताबडतोब नवीन तारीख जाहीर करेल. आपल्या दृष्टीने ही परीक्षा लवकरात लवकर होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही मुंबईत असतो, मंत्रालयात आणि संबंधित खात्याशी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांशी या संदर्भात पाठपुरावा करून हा जी आर जो आहे, जो विद्यार्थ्यांच्या विरोधात आहे, या प्रक्रियेला अडथळा आणणारा आहे, त्या संदर्भात शासनाला निर्णय घेण्यास लवकरात लवकर भाग पाडू, हे या निमित्ताने मी तुम्हाला आश्वासन देतो. धन्यवाद.